सलग पाच दिवसांपासून सुरू असलेले काँग्रेस पक्षाचे बेमुदत साखळी उपोषण पालिका प्रशासनाच्या लेखी आश्वासनानंतर स्थगित करण्यात आले आहे कुळगाव बदलापूर नगरपालिका प्रशासनाच्या भ्रष्ट कारभाराच्या विरोधात ठाणे जिल्हा काँग्रेस पर्यावरण विभाग आणि अनुसूचित जाती विभाग यांच्यामार्फत कारवाईची मागणी करत सव्वीस फेब्रुवारीपासून कुळगाव बदलापूर नगरपालिका कार्यालयासमोर बेमुदत साखळी उपोषणाला सुरुवात करण्यात आली होती उपोषणाच्या पाचव्या दिवशी देखील कोणतीही सकारात्मक चर्चा होत नसल्याने ठाणे जिल्हा काँग्रेस पर्यावरण विभाग अध्यक्ष प्रदीप गोविंद रोकडे यांनी दिनांक दोन मार्च रोजी चक्कजाम मंदोरांचा इशारा दिल्यानंतर पोलीस प्रशासन आणि पालिका प्रशासन खडबडून जागे झाले आणि दिनांक एक मार्च रोजी संध्याकाळी पालिका प्रशासनाचे मुख्याधिकारी योगेश गोडसे आणि पालिकेचे अधिकारी व पोलीस प्रशासनाचे अधिकारी यांनी उपोषण स्थळी जाऊन आंदोलनकर्त्यांची भेट घेऊन चर्चा केली त्यानंतर पालिका प्रशासनाकडून सर्व मागण्यांसाठी लेखी आश्वासन मुख्याधिकारी योगेश गोडसे यांनी दिल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आले असल्याची माहिती ठाणे जिल्हा काँग्रेस अनुसूचित जाती विभागाध्यक्ष भरत कारंडे बदलापूर शहर ब्लॉक काँग्रेस कमिटीचे महासचिव अकबर खान यांनी दिले आहे भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे पदाधिकारी श्री साहेब यांनी काही मुद्द्यांबद्दल तीन ते चार दिवसापासून साखळी उपोषण सुरू केलं होतं प्रशासनाच्या वतीनं प्रयत्न होते, वतीन होते की त्यांनी जे मुद्दे मांडलेले आहेत त्या सर्व मुद्द्यांची शहानिशा करून जे काही लोकहिताचे मुद्दे आहेत त्याच्याबद्दल सार्वजनिकरित्या त्यांना योग्य ते कारवाई त्याच्यावर करणं अपेक्षित होतं त्याच्यापैकी जो कात्रप रस्त्याचा जो मुद्दा होता नऊ मीटर रस्ता त्या ठिकाणी असावा तर तो त्या ठिकाणी रस्ता जो आहे तो खुला करण्यात आलेला आहे त्याचबरोबर इतर त्यांचे जे काही मुद्दे आहेत ते इतर विभागाशी संबंधित असल्यामुळे काही मोजणी अभावी प्रलंबित आहे आणि काही इतर बाबींविषयी शहा करण्याविषयी प्रलंबित आहे तर त्यांचे बहुतांश मुद्दे आम्ही मार्गी लावत आहोत आणि काही लागलेले आहे तर त्याबद्दल आज त्यांना भेटून प्रशासनाच्या वतीनं त्यांना आश्वस्त करण्यात आलेलं आहे की त्यांनी जे सगळे मुद्दे मांडलेले आहेत त्या सर्व मुद्द्यांवर योग्य ती दखल घेऊन निश्चितच लवकरात लवकर कारवाई करण्यात येईल आणि आमच्या प्रसंगाच्या विनंतीला मान देऊन त्यांनी या ठिकाणी त्यांचे उपोषण मागं घेतलेलं आहे त्याबद्दल त्यांचे धन्यवाद आणि पोलीस प्रशासनाचे या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो त्यांनी देखील आम्हाला खूप सहकार्य याबाबत केलेलं आहे धन्यवाद कुळ बदलावर नगरपालिकेच्या विरोधामध्ये गेल्या पाच पाच दिवसापासून विविध मागण्यांसाठी आम्ही साखळी उपोषण या ठिकाणी सुरू केलं होतं त्याचा आज पाचचा दिवस होता काल त्या या कार्यक्रमावर आमची चर्चा झाली होती पण कालच्या चर्चेमध्ये काही निष्पन्न झालं नाही आज मुख्याधिकारी या ठिकाणी स्वतः आले होते कालच्या मागण्या मागण्यांमध्ये काही चर्चामध्ये काही निष्पन्न झालं नाही उद्याचा आम्ही रस्ता रोकोचा कार्यक्रम आयोजित केला होता त्या अनुषंगाने आज मुख्याधिकारी इथले पोलीस प्रशासन या ठिकाणी येऊन एकत्रच आमची चर्चा झाली त्यानुसार मान्य मुख्याधिकारी मुख्याधिकारी यांनी लेखी पत्रानुसार पत्र लिहून देऊन आम्ही दिलेल्या मागणीनुसार कारवाई करणार असा ठाम आश्वासन त्यांनी आम्हाला दिलेलं आहे त्यामुळे आम्ही तु तुर्तस हे आंदोलन मागे घेतलेलं आहे आणि उद्या जो चक्क आमचं आंदोलन जे आम्ही घेतलं होतं ते देखील तुर्तास आम्ही स्थगित केलेलं आहे आणि त्यांनी दिलेल्या आश्वासाप्रमाणे कारवाई करण्यासाठी आम्ही त्यांना काही वेळ दिलेला आहे आणि त्या ठराविक वेळेत जर त्यांनी दिलेल्या आश्वासनाने कारवाई केली नाही तर पुढील आंदोलन जे पुन्हा निश्चित करण्यात येईल सदरचे आंदोलन यशस्वी करण्यासाठी काँग्रेस पक्षाचे पक्षाच्या अनुसूचित विभागाचे सर्व पदाधिकारी पर्यावरण विभागाचे सर्व पदाधिकारी ठाणे जिल्ह्यातून काही पदाधिकारी या ठिकाणी त्यांनी भेट दिली होती बदलापूर शहराच्या ब्लॉक कमिटीचे सर्व पदाधिकारी महिला महिला मंडळ महिला महिला कमिटीच्या अध्यक्ष त्याचप्रमाणे गुळगाव बदलापूर नगरपालिकेचे काही अधिकारी तसेच पोलीस प्रशासन इथल्या मान्य पोलिस वरिष्ठ पोलिस निरीक्षक शितोळ मॅडम त्यांचं देखील मी काँग्रेस पक्षाच्या वतीने या ठिकाणी आभार व्यक्त करतो त्यांनी या आम्हाला सर्वांनी विशेष सहकार्य केला धन्यवाद मुख्याधिकारी गोडशे साहेब आज त्यांना एक असं वाटलं पाच दिवसानंतर की बाबा कुठेतरी यांच्या मागण्या आहेत त्या मागण्या रास्त आहेत अशा पद्धतीने ते दुपारपासून आमच्याकडं कॉन्टॅक्ट करायला लागले आणि त्याच्यानंतर त्यांनी एक आश्वासन दिलं आणि ते आश्वासन की लेखी स्वरूपात द्या आम्ही अशा पद्धतीने लेखी स्वरूपात त्यांनी आश्वासन दिलेलं आहे आणि मागणीचा जो जो प्रभाव होता तो प्रभाव त्यांनी आम्हाला लेखी स्वरूपात दिलेला आहे उद्याचा जो आमचा चक्काजामचा जो आ, हे होता आम्ही त्यांना सांगितलं होतं की आम्ही उद्या चक्काजाम करू तर तो चक्काजामसुद्धा आम्ही था थांबवलेला आहे आणि सदर या मागण्या आम्हाला लेखी स्वरूपात मिळालेल्या आहे याची पूर्तता लवकरात लवकर केली जाईल अशी आम्हाला आशा आहे मागच्या पाच दिवसापासून आम्ही जे साखळी उपोषण अनुसूचित जाती विभाग आणि पर्यावरण विभाग बदलापूर काँग्रेस यांच्यातर्फे जे चालू केलं होतं आणि त्याच्यामध्ये आम्ही विविध मागण्या सहा मागण्या आमचे होते जे अनधिकृत बांधकामाच्या विषयावर होते त्यासाठी आज पाचव्या दिवशी आपले सी ओ साहेब योगेश गोडसे आणि सिनियर पी आय हे दोघंही आज आले आणि आम्हाला त्यांनी आश्वासन दिलेलं आहे की आम्हाला काहीतरी वेल द्या त्या वेळेमध्ये आम्ही तुमचे जे सहा मुद्दे आहेत ते सहा मुद्देची मागणी आम्ही पूर्ण करणार तर आमची मागणी अशी होती की तुम्ही आम्हाला लेखी द्या तर ते त्यांनी आम्हाला लेखी दिलेलं आहे आणि त्यांच्या मागण्या मा त्यांच्या बोलण्यानुसार आम्ही त्यांना काही काळासाठी वेल दिलेला आहे आणि जर त्या वेळेमध्ये त्यांनी आमची जी मागणी आहे ते परत पूर्ण नाही केली तर आम्ही परत उपोषणला बसतो पण सध्या आज आम्ही आजचा आमचा जो पाच दिवसापासून साखली उपोषण चालू ते आम्ही बंद करतो आणि उद्याचा जो दो, दोन दोन तारखेला चक्काजामचा जो आम्ही इशारा दिला होता बंद करण्याचा तेही आम्ही स्थगित स्थगिती करतो प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे लोकपालक न्यूज बदलापूर